पंचवीस फेब्रुवारीच्या पहाटे घडलेल्या स्वारगेट बलात्कार प्रकरणामुळे पुण्यासह अख्खा महाराष्ट्र हादरला. पीडित मुलीनं स्वारगेट पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केल्यानंतर तातडीनं तपास करत पोलिसांनी आरोपी दत्ता गाडे याला त्याच्या गुनाट गावातून अटक केली. या प्रकरणी आरोपीचा आणि फिर्यादीचा जबाब नोंदवून घेतला. डीएनए टेस्ट झाली. बलात्काराचे पुरावे गोळा करणं सुरू झालं. या तपासादरम्यान आता आरोपी दत्ता गाडे याच्या बाबतीत विविध पैलू उलगडायला सुरुवात झाली. यात धक्कादायक बाब अशी, हा दत्ता गाडे आपलं सावज शोधण्यासाठी चक्क पोलिसांचा वेश परिधान करायचा आणि पोलिसी खाक्या दाखवून लोकांना गणवायचा. ऐकून आश्चर्य वाटलं असेल ना? हीच गोष्ट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. स्वारगेट बलात्कार प्रकरणानंतर पोलिसांनी आरोपी दत्ता गाडे याला पकडण्यासाठी तब्बल तेरा पथकं तैनात केली होती. त्यानंतर गुनाट गावातील ग्रामस्थांच्या मदतीनं दत्ता गाडे याला ताब्यात घेतलं, त्याला अटक करण्यात आली. त्यानंतर हा आरोपी पोपटासारखा बोलू लागला, पण हे बोलताना त्यानं हा बलात्कार परस्पर संमतीनं झाला, आमची आधीपासूनच ओळख होती असं सांगितलं होतं. पण पोलिसांच्या तांत्रिक तपासानंतर त्याचं ते म्हणणं खोटं ठरलं. तसं पाहायला गेलं तर dattatray gade याचा भाऊ राहुल गाडे याच्या म्हणण्यानुसार तो पोटा पाण्यासाठी भाजीपाला विकायचा, पण भाजी विकण्याबरोबरच आपली अक्कल हुशारी, गोड गोड बोलण्याची वृत्ती आणि अभिनय कौशल्य वापरून हा पठ्ठ्या नको नको ते धंदे करायचा. शिवाय अहिल्यानगर ते पुणे या मार्गावर आपल्या चारचाकी गाडीतून म्हाताऱ्या माणसांना किंवा महिलांना लिफ्ट देणं आणि पुढं निर्मनुष्य जागेवर अडवून त्यांची लूटमार करणं आणि चोरी करण्याचा धंदाही त्यानं चालूच ठेवला होता. कारेघाटात लूटमार केल्याप्रकरणी त्याच्यावर दरोड्याचा गुन्हा दाखल झाला होता. अशा या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या दत्ता गाडेच्या बाबतीत आता पोलिसांच्या हाती एक भलताच पुरावा लागलाय, ज्या पुराव्यामुळे चक्क पोलिसांनाच डोक्यावर हात मारून घेण्याची वेळ आली आहे. दत्ता गाडे याचा कसून चौकशी करताना पोलिसांच्या हाती एक फोटो लागला, ज्यात दत्ता गाडे यानं स्वतः चक्क पोलिसांची वर्दी घातली होती. हा फोटो बघून पोलिसांनी जरा खोलात जाण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या लक्षात आलं की हा दत्ता गाडे बहुरूपी बनून वेषांतर करायचा आणि वेगवेगळे कपडे घालून तो वेषांतर करून वागायचा आणि लोकांकडून पैसे उकळायचा. बरं, हा पट्ट्या फक्त पुण्यातील स्वारगेट बस स्थानकावरच नाही तर शिवाजीनगर, अहिल्यानगर, शिरूर, सोलापूर अशा वेगवेगळ्या शहरांमधल्या बस स्थानकावर आपलं सावज शोध फिरायचा. या भागात फिरता फिरता एक दिवस त्याला लक्षात आलं की बस स्थानकाच्या आसपासचे लोक पोलिसांना जास्त घाबरतात. पोलीस जवळ आले की लगेच पळ काढतात. त्यांना थोडं दंडुक्याचा आवाज करून हप्ता मागितला की लगेच पैसे काढून मोकळे होतात. आता हे सगळं बघून त्याला पोलिसी खाक्याची किंमत कळाली आणि झटपट पैसे कमवण्याचा अजून एक नवीन फंडा म्हणून हा दत्ता गाडेनं पोलिसांचा गणवेश घातला आणि बस स्थानकाच्या आसपासच्या परिसरात पोलिसांची वर्दी घालून फिरू लागला. मग पोलीस बनून दंडुका वाजवून तिथल्या फेरीवाल्यांना, दुकानदारांना धाक दाखवायचा.
आणि वर्दीचा फायदा घेऊन त्यांच्याकडून हप्ता वसुली करायचा. एवढंच नाही तर जर चुकून कोणी नो पार्किंग मध्ये गाडी लावली असेल तर तिथंही हा गडी टपकायचा आणि पावती फाडायची खोटी भीती दाखवत अनधिकृतपणे दंड वसुली करायचा. म्हणजे काय तर हा दत्ता गाडे आपला पोलीस खाक्या दाखवून वेगवेगळ्या ठिकाणी फिरत गोरगरीब लोकांना लुबाडायचा. अभिनय करत बोलणं, हावभाव आणि पोलिसी पेहराव हे सगळं बघून लोकही त्याच्या नाटकाला बळी पडायचे आणि गप गुमानं त्याला पैसे द्यायचे. आणि असं लोकांकडून पैसे घेतले की हा पट्ट्याचा दिवसाचा खर्च भागायचा. अशातच त्याने पंचवीस फेब्रुवारीच्या पहाटे बस कंडक्टर असल्याचं सोंग घेतलं, गोड गोड बोलत त्या सव्वीस वर्षीय तरुणीला आपल्या जाळ्यात ओढलं. ती तरुणी देखील त्याच्या अशाच सोंगाला बळी पडली आणि शिवशाही बसमध्ये सगळा पुढचा निर्दयी प्रकार घडला. आता पोलिसांच्या तपासानंतर या घटनेचे एक एक पैलू बाहेर यायला सुरुवात झाली. दत्ता गाडेचे आजवरचे कारनामे, त्यानं केलेले गुन्हे, नीच प्रवृत्ती आणि त्याची फसवेगिरी असे सगळेच प्रकार बाहेर यायला सुरुवात झाली. आता हे सगळे पुरावे गोळा करून दत्ता गाडे याला कशी लवकरात लवकर शिक्षा देण्यात येईल याबाबत पोलिसांचे प्रयत्न सुरू आहेत. पण या प्रकरणातील उलगडणाऱ्या नवनवीन पैलूंबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.